हे बघा मंडळी, किती सुंदर आणि छान छान या ठिकाणी काठापदराचे सर्व कलेक्शन या ठिकाणी सॅम्पल्स म्हणून लावलेले आहेत. तसेच दुसऱ्या साईडला पण तुम्हाला कलेक्शन या ठिकाणी मिळणार आहे आणि या साईडला पण आपण बघूया खूप सुंदर आणि छान छान कलेक्शन इथे तुम्हाला या पद्धतीने होलसेल म्हणजे की स्वस्तात कलेक्शन इथे आपल्याला मिळत असतात. तर जर तुम्ही एका ब्रँड सोबत जुडले ना मंडळी, आपल्याला व्यवसाय करायला एकदम इझी आणि सोपं जातं. म्हणजे की बऱ्याच लोकांना व्यवसायाचं माहिती नसतं की नेमका व्यवसाय स्टार्ट करायचा कसा आणि व्यवसाय स्टार्ट झाल्यानंतर त्याच्यामध्ये गुंतवणूक किती करू शकतो, नेमकं काहीतरी माहिती हवी असेल. बऱ्याच लोकांना माहिती हवी असतेच, त्यांना समजत नाही कुठल्या प्लॅटफॉर्म सोबत जुडायचं किंवा व्यवसाय कसा स्टार्ट करायचा किंवा येणारा कस्टमर आहे त्याच्यासोबत आम्ही बॉन्डिंग कसं करू शकतो, आमचे जे प्रॉडक्ट आहे दुकानात आम्ही ते कसे सेल करू शकतो. ह्या सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही खूप चांगले असाल. मंडळी, बऱ्याच लोकांनी व्यवसाय स्टार्ट करण्याचा विचार केलेला आहे. आता एवढे जे युट्यूबवर व्हिडिओ असतात, इन्स्टावर रील्स असतात, बरेचसे काहीतरी शॉर्ट्स तुम्ही बघत असतात व्यवसाय बाबतीत, पण नेमकं नाही समजत ना ही रील चूज करायची, हा व्हिडिओ चूज करायचा आणि व्यवसाय कसा स्टार्ट करून त्याच्यातून आयडियाज आम्ही कसं घेऊ शकतो. तर नक्कीच मी तुम्हाला ह्या सर्व प्रश्नांचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता बघा, तुम्हाला जर व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही सिल्क साड्यांचा सुद्धा व्यवसाय स्टार्ट करू शकता. बघा, हे सुंदरसं कलेक्शन तुम्हाला प्रीमियम क्वालिटीमध्ये या ठिकाणी मिळणार आहे. लाल आणि पिवळा कलर कॉम्बिनेशन मध्ये खूपच सुंदर हे डिझायनर पीस तुम्हाला मिळणार आहे. बघा, बस्त्याचं सुद्धा तुम्ही या ठिकाणातून जे कलेक्शन आहे म्हणजे पिवळ्या कलर मला आठवलं. आता नवरीसाठी सुद्धा बरेच लोक शोधात असतात की स्पेशल नवरीसाठी काहीतरी वेगळं. आता हो, ती नवरी आहे, नवरीसाठी आपल्याला कलेक्शन हवं असतं एकदम युनिक. नवरी म्हणजे एक स्पेसिफिक असा एक व्यक्ती असतो, त्याला एकदम वेगळं काहीतरी दिसायचं असतं. नॉर्मलची गोष्ट आहे, बाकीच्या लोकांना आपण कशी वेअर केली साडी पिवळ्यांमध्ये कलर मध्ये तर तरी चालते, पण नवरीसाठी स्पेसिफिक तुम्ही असे कलेक्शन या ठिकाणातून घेऊन जाऊ शकता. जसं तुम्ही बघू शकता, पदर तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये खूप सुंदरसं कॉम्बिनेशन सोबत मिळणार आहे. म्हणजे की बस्त्याचं कलेक्शन घेण्यासाठी आपल्याला सेट वाईज घ्यावं लागतं. म्हणजे असं नाही की तुम्हाला हे कलेक्शन आवडलं, ते आवडलं, ते आवडलं, म्हणजे असं पिक अँड चूज तुम्ही नाही करू शकत. सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यायचे असतात. दुसरी थिंग अशी असते की आपल्याला व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, ठीक आहे. आपल्याला व्यवसाय स्टार्ट केल्यानंतर आपण काय काय आयडियाज यूज करू शकतो. आता बऱ्याच लोकांना कसं असतं ना, व्यवसाय स्टार्ट करायचा असतो पण नेमकं त्यांना समजत नाही. बघा, मी तुम्हाला सांगते, व्यवसाय स्टार्ट करायचा म्हटलं की तुम्ही तुमच्या दुकानात एकदम अप टू डेट दुकान सजून ठेवा. म्हणजे की सेट वाईज सगळे सर्वे कलेक्शन ठेवा, एका साईडला रेंज लावा, एका साईडला डिझाईन पॅटर्न्स, या सर्व गोष्टी तुम्हाला अशा व्यवस्थित लावून ठेवायच्या. जसं इथे सॅम्पल्स हँगिंग केलेले आहेत ना, मग कसं रॅन्डमली महिला कसं आहे, हे नाही ते नाही असं रँडमली एक एक कलेक्शन बघतील. मग तुम्ही त्यांना सांगा की हे कलेक्शन स्वस्त आहे, प्रीमियम क्वालिटी आहे, असं तुम्ही त्यांच्याशी कन्व्हर्सेशन करा, त्यांच्याशी गोष्टी करा आणि गोष्टी करता करताच सर्व कलेक्शन तुम्ही त्यांना पर्चेसिंग करायला लावा. म्हणजे काय असं एका कस्टमर सोबत आपण फ्रँकली राहू शकतो, कारण तुम्हाला राहावंच लागणार आहे, आपल्याला व्यवसाय स्टार्ट करायचा आहे. त्याच्यामुळे जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात सॉफ्ट मटेरियल मध्ये आहे. आता बऱ्याच लोकांना कसं असतं की कस्टमर सोबत डील कसं करायचं मॅम, तर बघा कस्टमर आलं म्हणजे कस्टमरला नुसतं प्रॉडक्टच नाही दाखवायचं, कस्टमरला प्रॉडक्ट दाखवता दाखवता तुम्हाला ज्या गोष्टी आहेत कपड्या बाबतीत सुद्धा सांगायचे की नेमकं तुम्ही कपडा कुठला दाखवत आहात, कपडा कुठल्या क्वालिटीचा आहे किंवा त्याच्यावर वर्क कसा आहे, त्याच्यावर जरी कशाची आहे किंवा सिल्क साड्यांमध्ये कशा कशा प्रकारचे कपडे येतात, या पद्धतीने तुम्हाला सर्व गोष्टी कस्टमरला जे आपण प्रॉडक्ट दाखवतो ना त्याच्यासोबत सोबत पूर्ण डिटेल्स तुम्हाला प्रत्येक प्रॉडक्टची सांगायची असते. तिसरं असं आहे की जर तुम्हाला समजलं की हा कस्टमर नाही घेते, त्याला असं वाटतंय की तो काहीतरी वेगळं शोधात आलेला आहे, तर तुम्ही त्या कस्टमरला असं सांगा की मॅडम हे कलेक्शन जे आहे हे माझ्या दुकानात नेहमी ट्रेंडिंग असतं आणि नेहमी म्हणजे की नेहमी चालणारं कलेक्शन आहे. जर तुमच्याकडे हे पॅटर्न नसेल तर तुम्ही सुद्धा घेऊन आपलं कलेक्शन हे पर्चेसिंग करू शकता. या ठिकाणी असे कलेक्शन तुम्हाला मिळत असतात जे ट्रेंडिंगच असतात. तसंच तुम्हाला पण कस्टमरला जे घेणार नाहीये त्याला तुम्ही कन्व्हर्सेशन कॉन्फिडन्सली सांगू शकता की मॅडम हे खूप ट्रेंडिंग कलेक्शन आहे, हे तुम्ही घेऊन जा, तुम्हाला इथे क्वालिटी आणि रेंज खूप स्वस्तात मिळते. कारण तुम्हीच एक असे कस्टमर आहात ज्यांना आम्ही स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये कलेक्शन देत आहोत. अशा काहीतरी गोष्टी जे कस्टमरला म्हणजे की एक आपलंच व्यक्ती आहे, तुम्हाला याच पद्धतीने कस्टमरला समजवायचंय. म्हणजे की काय होतं, आता आपण दुकानदार आहेत आणि बरेच कस्टमर जे येतात, अरे काही पण सांगता आहेत, असं खोटं बोलत आहेत, असं नाही. त्यांच्या बोलण्यात आपल्याला अजिबात यायचं नाही. कस्टमर वेगवेगळ्या प्रकारचे येत असतात आणि कस्टमरांचे पण वेगवेगळे प्रकार आहेत. एक तर म्हणजे एक जण येईल, जो कस्टमर पहिला येईल तो तुमची एखादी प्राइस बघेल, दुसरा कस्टमर येईल तो तुमचा कपडा बघेल आणि तिसरा कस्टमर असेल की तुम्हाला त्याच्यासोबत म्हणजे जे बोलताना तुम्ही घाबरायचं नाही, त्यांना कॉन्फिडन्सली तुम्ही सांगायचं ही क्वालिटी आणि ही रेंज खूपच बेस्ट आहे, तुमच्यासाठी खूप चांगलं कलेक्शन आहे, माझ्याकडे लिमिटेड स्टॉक येत असतात, तुम्ही इथून पर्चेसिंग करून घेऊन जा, कारण तुमच्यासाठीच खास कलेक्शन आहे आणि जर तुम्ही वेअर केलं तर खूपच बेस्ट दिसेल. अशीच तुम्हाला 3, 4, 5, 6 जे काही मी तुम्हाला नियम सांगितले, रूल सांगितले, तुम्हाला लक्षात ठेवायचा, व्यवसाय कसा स्टार्ट करू शकतो आणि कस्टमरसोबत आपण डील कसा करू शकतो, ह्या सर्व प्रश्नांचं उत्तर नक्कीच तुम्हाला मिळालं असेल आणि आजचा व्हिडिओ सुद्धा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.